महाराष्ट्राच्या विधानसभेचे माझे अध्यक्ष ज्यांचे आत्ता थापन विचार राहिले ते अरुणभाई गुजराती ज्यांनी हा आजचा ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी आयोजित केला भागातल्या विविध राज्यावर You can And you can't see it. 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 You can not see it you can not see it you जिल्ह्याचे अध्यक्ष जितेंद्र होते शहराचे अध्यक्ष रणजित भोसले आमचे जुने सहकारी एन सी एमआ फातील कामराज निकाम जुई देशमुख डॉक्टर मनोज महाजन मध्य प्रदेशचे या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार शिरोज सोळंके लाजी आमदार देवी सोनवरे विश पाटील डॉक्टर जितेंद्र ठाकूर कलशानासाहेब महाले उषासाहेब पाटील डॉक्टर कैलास ठाकरे अन्य सगळे सहकारी आणि हजारोच्या संख्येने उपस्थित असलेले तुम्ही मंजूर मग आज नव्याच वर्षाने तुम्हाला सगळ्यांचं दर्शन घेण्याची संधी वेळा मिळाली मी आपल्या सगळ्यांचं आभार आहे की वर सकाळी शेतीबाडीची कामं असताना सुद्धा माझ्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहायला शिंद ठेदा हा सगळा फैसर कष्टकरी शेतकऱ्यांचा फैसर आहे मान टाकायचं सेवा करायची उत्पादन मिळायचं संसार चालवायचा आणि समाजाला दे शक्ती देण्याची कामगिरी करायची हे काम आमच्या शेतकरी राजा हस करत असतो अलीकडच्या काळामध्ये राज्य राज्यकर्ते जे आहे त्यांना शेतीसंबंधीची आस्था नाही अनेक धोरणं सांगायची की जी धोरणं हिताची नाही आहेत आता भाषणामध्ये कांद्याचा उल्लेख झाला कांदा हे एका दृष्टीनं दिल्या शेतकऱ्याचं ही सामान्य माणसाचं खाद्य मोदी साहेबांचं सरकार आलं तुम्ही शिकवलेला कांदा धुल्या जिल्ह्याचा असेल नाशिकचा असेल पुणे जिल्ह्याचा असेल सातारा जिल्ह्याचा असेल त्याचा कांदा उत्पादकाला दोन पैसे मिळायला पाहिजेत ही त्याची वागणी हे जिव्या शेतकऱ्याचं फिक आहे तो काही भसाळ वागायचा कांदा फिकवतो त्या कांद्याला जुन्याची वादळ शेत द्यायची असेल तर कांदा निर्यात केला पाहिजे आणि रोजींचा संसार झाले कांद्याच्या निर्णयात मंदिर काय घोसाला केला कांदा उसळला पाहिजे त्यांनी कष्टाने तर फीक घेतलं दोन भैसे नेते जाणून जगासचा सा निकाल घेतला तर त्याच्या मल्ली काही भागामध्ये उषाचं फीक घेतलं जात आज हिंदुस्थानामध्ये दोन नंबरचं उषाचं उत्पादन तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये होतं त्याच्या हसून साखर वही हसून इथे नाव होतं अन्य पदार्थ भासून वीज तयार करता येते आणि शेतकऱ्याला ऊसाची किंमत जादा देता येतं रोजी सरकार आलं आणि शेतकऱ्यांनी जे वीज उसा पदार्थ तयार करण्याची काळजी घेतली त्याच्या मंदिर खाती त्याच्या महिलांना खाती गहू तांदूळ ही महाराष्ट्रातील देशातलं महत्वाचं होईल मोदी सरकारने त्याच्यावर मंदिर घातली जे काही तुम्ही शिकत आहे आणि तुम्हाला गावाची किंवा त्या उत्पादना मिळते ती किंमत तुम्हाला मिळून द्यायची नाही हे सूचक आजच्या मोदीच्या सरकारने केलं आहे आणि म्हणून आम्ही सांगतो की मोदीचं सरकार हे महिला जाण्याच्या विरुद्ध आहे शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहे दहा वर्ष दहा वर्ष देशाचा शेती खात्याचा कारवाद हे स्वतः समजा मी ज्या वेळेला शेती खात्याचं काम घेतलं शपथ घेतली पहिलं काम माझ्याकडे आलं की अमेरिकेत गहू आणायचा परदेशात तांदळ आणायचा मला दुःख झालं शेतकऱ्याच्या कुटुंबात माझा जन्म झाला आई वडील शेती करतात होते हा देश ललिराजांचा देश आहे आणि या देशातल्या सामान्य माणसाला दोन वर्ष गहू तांदूळासारखं अन्न हे परदेशारखं आणायचं ही गोष्ट ऑप्शन सोडून आली नाही आणि म्हणून ते आव्हान मी स्वीकारले गव्हाची किंमत वाढवली तांदुळाची किंमत वाढवली दहा वर्षाचं हे काम हटातमध्ये घेतलं आणि दोन हजार चौदा काम सोडून दिलं आणि मला सांगायला निधान वाटत की हा देश गहू अयाज करत हा दहा वर्षामध्ये दोन हजार चौदा ला लोकांच्या मदतीनं जगाचा दोन दोन वर्षाचा गहू निर्यात करणारा देश झाला आणि आमच्या शेतकऱ्यांनी हे कष्ट केले जो देशात चालू माणूस होता दहा वर्ष शेती खात्याचा मनसे म्हणून जे काही काम केलं आणि तुम्ही लोकांनी साथ दिली त्याचा फळान्स दोन हजार चौदाला ते काम सोडत असताना जगामध्ये एक नंबरचा चालू शिकवणारा देश हा लहान झाला किंवा लोकांच्या कष्टाचा आणि त्याची कारण आहे शेती वाजणार तुमच्या डोक्यावर कर्ज होतं एकाहत्तर हजार कृतीचं कर्ज हे शेतकऱ्यांच्या डोक्यावर होतं मला असंच नाही विदर्भामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आस्महत्या केल्या मला आश्चर्य वाटतं की आमच्या लई आम्ही आत्महत्या करतो कुठेतरी आमच्या आहे काहीतरी कमी आहे मी स्वतः यवतमाळला गेलो ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या कुटुंब ती लावली जो पाणी काढून सांगत होती की माझ्या माणसाने आत्मश्य केली विचारा का दिला त्या माऊजींनी सांगितलं की सावकार अखंज कर्ज घेतलं होतं कर्ज फिरलं नाही सावकार आला घराची वाणी कुणी बाहेर काढली अमृतचा पंच लावण झाला आणि माझ्या माणसाला ते सहन लागलं नाही इझिली घेतलं आणि जीव देऊन टाकला शेतकऱ्यांनी आत्महत्या का केली त्याच्या डोक्यावरचं कर्ज फिरायची त्याची ऐफत नव्हती आणि दिल्लीमध्ये फरक गेलो मंत्रिमंडळाच्या बैठकीला आणि एकाहत्तर हजार कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं कर्ज लाभ करून टाकलं आणि त्याला कर्जमुक्त करण्यासाठी काही घेत इच्छाच नाही पण जे कर्ज घेतात आणि वेळा फेडतात त्यांना जे चौदा टक्के बारा टक्के व्याजाचा दर होता तो सहा टक्क्यावर आणला चार टक्क्यावर आला फक्त नेहमीच परत करणं ही अर्ज घातली आणि कमी व्याजामध्ये कर्ज द्यायचा निकाल घेतला शेतीवाद्याची किंमत दिली आज आम्ही जगाचे शेतीचं उत्पादन वाढवणारे महत्त्वाचा देश आज संसर्ग माझ्या सगळ्यांचा झाले इथं आल्याच्यानंतर अनेक गोष्टी आमचे सरकारी संधी वेंठे आणि वाटेच्या सरकारांनी माझ्या कानावर घातले हा तालुका त्याच्याकडे शेतकऱ्यांचा तालुका आहे पण दिसत काय या ठिकाणी गुंडगिरी सुरू झाली स्वच्छचा गैरवापर सुरू झाला होते खचले निर्माण लोकांच्या म्हणायचे आणि जमदाती करून एक प्रकारचं गुंडगी राज्य या ठिकाणी आणू शकतो असं चित्र या ठिकाणच्या लोकांनी केलं आणि दुर्दैवानं ज्यांना वीस वीस वर्ष अमदारती दिली ती अमदारती इथल्या लोकांच्या डोक्याचे प्रश्न कमी करण्याच्यासाठी न वापरता आमदारकी लोकांच्या खच्चे त्याला तुरुंगात त्याला त्रास दे यासाठी सच गेले अनेक वर्ष आज या तालुक्यामध्ये जात हे पण देशमुखांच्या सारखा एक सहकारी एक सामाजिक माझी म्हणतील की जर सोळा लोकांच्या हिताची जखमी करण्याच्यासाठीच्या खोच खचे खोचे त्यानं तुरुंगात टाकायचं जर तुमच्या हिताची रक्षता करण्याच्यासाठी सतत प्रयत्न करत असताना त्या हेमंत देशमुखांना अर्थात केली जाते तुरुंगात टाकलं जातं याचा अर्थ सत्तेचा गैरवाहमान कसा केला जातो याचं एक चौत्काली उदाहरण आज या सारख्यामध्ये आमच्या सगळ्यांना बघायला मिळते आणि म्हणून सत्ता लोकांच्या सेवेसाठी असते पण काही लोकांच्याकडे सत्ता हातात झाल्याच्या नंतर त्या सत्तेचा लाज हा डोक्यात शिकतो आणि एकदा सत्तेचा लाज माणसाला आला की तो अजून सत्तेचा गैरवापर करतो आणि म्हणून आपण लोकशाही याचा विश्वास ठेवणारे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला लोकशाहीचा तो लोकांची सेवा करण्याचा आणि एका बाजूनं लोकांची सेवा करायची आणि दुसऱ्या बाजूने स्वच्छतेचा उन्हाळ ज्यांना चढलेला आहे त्यांना खऱ्यासारखं वाहत्यायचं आणि त्या बाजूला करून त्यांना त्यांची राखायची हे काम या निवडणुकीच्या निमित्तानं करायचे वीस वर्ष ह्या काय विकास नाही रस्ते धर नाही शेतीची अवस्था ठीक नाही काय केलं निश्वासामुळे काही कारखाने काढले साखर कारखाने काढले जे होती ती बंद केली नव्या हिरीला एल आय डी सी बदलून रोजगार दिला काय केलं हातावर आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये प्रगती दिसते नाशिकमध्ये गेल्याच्या नंतर दुसरं टीचर दिसतं पण याच तालुक्यामध्ये विकासाच्या संदर्भात काही भावलं गेलं वीस वर्षात टाकली नाहीत हे शिक्षण या ठिकाणी दिसतं आणि म्हणून आज काही लोक सांगतात की आम्ही काम करो ना करो पण आम्ही आमच्या बहिणींना पंधराशे रुपये दिले बहिणींचा सन्मान हा या देशामध्ये प्रत्येक माणसाला आनंद असायचा सन्मान आहे आवश्यकता काय तुम्ही रोजच्या वर्षात खर्च वाटा लहान असल्यामुळे रोज वर्षांत उघडल्याच्या नंतर कुठेतरी मुलीवर अत्याचार झाले कुठेतरी महिलेचा अत्याचार झाला ही लाचवी असताना मिळते पंधराशे रुपये ठीक आहे पण पंधराशे रुपयापेक्षा आमच्या मगिनीशी अभिनव वाचवणं त्यांना संरक्षण देणं त्यांचं रक्षण करणं याची खऱ्या अर्थाने आज गरज आहे पण त्याच्याकडे आजच्या सरकारचं लक्ष नाही लोकांची फसवणूक हे करण्याच्या उद्देश काम या ठिकाणी देत आहे आणि म्हणून या रस्त्याने त्याचा निकाल जे कुठे घेतात त्याच्या उद्देशी भूमिका काय घ्यायची हे तुम्ही ठरव आनंद आहे या ठिकाणी आल्याच्या नंतर संदी लोणसे आणि त्यांच्या सहकार्याने लजनी मंडळांचा सन्मान केला महाराष्ट्र हा लजनी मंडळाचा आदर्श केलेला अनेक ठिकाणी आम्ही वागतो पंधरीची वारकरी मंडळी उन्हा विचार न करता दरदार शोधून पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्यासाठी चंद्रभागेचा स्नान करण्याच्यासाठी पंढरजीला जात असतो त्याची काही अपेक्षा नाही पंढरजीला जाणं पांडुरंगाचं दर्शन घेणं ना म्हणजे फायदेला हात लावणं याच्यामध्ये त्याला समाधान मिळतं आणि हे समाधान मिळाला प्राक्य आहे હિ મહારાષ્ટ્ર ઓછી શક્તિ અને વાટકરી સમજાય કે જો ગાવા વિશારતુ સંીત લોકંછે એક વાક્યતા નિર્માણ કરતો की पुणे जिल्ह्यामध्ये एक होतं धरण आहे त्या धरणाचं नाव आहे उजनी आणि त्या उजनीवर एक होठं ते धरण त्या ठिकाणी बांधलं गेलं आणि पंढरपूरला जाणारं पाणी थांबवलं गेलं मला आठवतं की यशवंतराव चव्हाण त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आम्ही लोक तरुण कार्यकर्ते होतो आणि ते धरण त्या ठिकाणी बांधलं चंद्रभागा नदी चव्हाण साहेबांनी भाषणात सांगितलं पांडुरंगा तुझी चंद्रभागा आणि आज इच्छा आढळली तू उन्हा सामाड्याचा विचार न करता तू या ठिकाणी येतो आज तुझ्या येण्याचं कारण काय तर तुझी इच्छा असते चंद्रभागेचे स्नान करायचे पांडुरंगाचे दर्शन करायचं चव्हाणसाहेब पुढे असं म्हणतात की हे धरण आम्ही वाढलं पांडुरंगा माझा वारकऱ्याला तिथं या जाण्यातील पण धरण वाढलं त्याच्या शिवरागात पाणी गेलं पाणी गेलं ज्वारी फेकली आणि ज्वारी फेकल्याच्या नंतर त्या ज्वारीच्या कणसाचा जो ज्वारीचा दान आहे व तिथं त्या माझ्या वारकऱ्याला त्या शेतकऱ्याला पांडुरंगा तुझं दर्शन तिथं होईल आणि म्हणून आज हे वारकरी म्हणजे सामान्य माणसाला दर्शन घ्यायला एक संधी मिळून देतात संसाचा विचार सांगतात त्या संसाना आणि संतांचा विचार सांगणाऱ्यांचा सन्मान करणं हे मोठं काम आमचे सहकारी संजीव मनसे आणि त्यांच्या सरकारने केलं के त्याबद्दल चा त्यांना मला मासूनचा मी धन्यवाद देतो दे या वजेवंदनाचा वासभट शामतोषेचा संयमाचा सौंदर्स्पणाचा हा संद्यास तुम्ही गावामध्ये आपल्या संगीताच्या बुजवर्गाच्या आवाजातून निर्माण कराल लोकांना प्रोत्साहन द्याल आणि एक वेगळं चित्र या ठिकाणी करावं लागेल आज अनेक समस्या आहेत लहागाईसारखं संकट आहे लेखाईसारखं संकट आहे आजचं सरकार तर हाताला काम द्यायला काही फावले टाकत नाही आजचं सरकार चालवायला लहागायचा सुस्कार करायची जी आवश्यकता आहे त्याच्यामध्ये त्या लक्ष देत नाहीत आणि त्यामुळं चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता आहे ती सत्ता उद्या संधी त्या त्यांच्या हातात काढून घेणं आणि महाराष्ट्राचं राज्य हे महाविकास आघाडीच्या हातात देणं हे अशाच काम तुम्हाला करायचं आहे मी तुम्हाला शब्द देतो की राज्य तुम्ही हातामध्ये द्या महाराष्ट्राचा चेहरा हा बदलल्या चे असे आणि लोक स्वस्थ बसणार नाही